हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, अक्षय तृतीया शके 1946 क्रोधी नाम संवत्सर ग्रीष्म ऋतू वैशाख शुक्ल तृतीया शुक्रवार दिनांक 10 मे 2024 पहाटे 4:18 सुरुवात होत आहे. तेव्हा आपणा सर्वांना या अक्षय तृतीयाच्या 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्ताच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. सर्व माझ्या माता भगिनींना, बंधू बांधवांना आणि जे माझे दर्शक आहेत त्या सर्वांना आणि जे दर्शक नाहीत त्यांना देखील हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीया ही आपल्या सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटी जावो हीच शिवचरणी प्रार्थना मित्रांनो. मित्रांनो, 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त. या 3.5 मुहूर्तामध्ये गुढीपाडवा, अक्षय तृतीया, विजयादशमी अर्थात दसरा आणि दिवाळीचा पाडवा, प्रतिपदा, बलिप्रतिपदा हा अर्धा मुहूर्त गणल्या गेले. असे मिळून 3 पूर्ण मुहूर्त आणि हा दिवाळीचा पाडवा अर्धा मुहूर्त असे 3.5 मुहूर्त आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ असे सांगितले. पण सर्वच कार्य या मुहूर्तावर आपल्याला करता येणार नाही. कोणते कार्य करता येणार आणि कोणते नाही हेही मी या व्हिडिओमध्ये आपणास सांगतो. मित्रांनो, या मुहूर्तावेळी पंचांग शुद्धी पाहण्याची गरज नाही, पण या मुहूर्तावर खालील धार्मिक विधी आपणास करता येणार. तर असे कोणते धार्मिक विधी आहेत तर ते ठळकपणे असे आहेत: डोहाळ जेवण, जावळ काढणे, गृहप्रवेश म्हणजे नवीन घरामध्ये प्रवेश करणे, मग ते भाड्याचे असो किंवा स्वतःचे असो, वास्तुशांती ही देखील आपल्याला कुठल्याही घरामध्ये नवीन जुन्या घरात करता येणार नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील आपल्याला करता येणार नाही. आपण नवीन मूर्ती आणाल कुठल्याही देवी देवतेची आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा कराल तर ब्राह्मण देवता नकारच देणार, पण तुमच्या आग्रहाखातीर यायला तयार झाले तर याचे फळ आपल्यालाच मिळणार नाही. आपली देवमूर्ती जी आहे ही आपल्याला वरदान देण्यालायक राहणार नाही, कारण मुहूर्त नाही प्राणप्रतिष्ठेचा. उपनयन म्हणजे दीक्षाविधी, हा देखील विधी आपल्याला करता येणार. भूमिपूजन, एखाद्याने जागा घेतल्याने भूमिपूजन करायचे, पाया खोदायचं आहे तर तेही आपल्याला करता येईल. भूमिपूजन तथा पायाभरणी आणि विवाह, सर्वात महत्वाचे म्हणजे लग्न, हे देखील आपल्याला या मुहूर्तावर करता येणार नाही. प्रेम विवाह सोडून. मित्रांनो, आपल्या संपूर्ण घराची साफसफाई अगोदरच्या दिवशी म्हणजे गुरुवारीच आपण करून ठेवायची आहे. घर धुवून स्वच्छ करा. सर्व कबाडखाना, कचरा, बिना कामाचे भंगार सामान, बंद पडलेल्या वस्तू, घड्याळे, विद्युत उपकरणे बाहेर काढून फेकून द्या. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र सदर कर्मकांड करू नये व यात भाग देखील घेऊ नये, हे महत्वाचे सांगणे. मित्रांनो, या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून शौचादी आटोपा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या साधारण 2 तासा, सूर्योदय समजा 6 वाजता आहे, 6 वाजून 8 मिनिटं, तर साधारण 4 वाजता आपण उठले, 4:30 उठले तरी चालेल, 5 वाजता उठले तरी चालेल, कारण आपले स्नान व्हायला पाहिजे हे महत्वाचं. आणि नुसतं स्नान नाही तर आपल्याला प्रथम तेलाभ्यंग स्नान करायचं आहे. म्हणजे प्रथम तिळाचं तेल आपल्याला लावायचं आहे आपल्या सर्वांगाला आणि नंतर सुगंधित उटणे लावायचे आहे एक अर्ध्या तासाने आणि मग स्नान करायचे. त्या स्नानानंतर मित्रांनो नवीन वस्त्र सोहळे करायचे. आपले जाणे अपसव्य करून आपल्या घराच्या दक्षिण भागात पितर पूजा जी आपली रोजची असते ती आपल्याला करायची आहे. या स्तोत्र पाठ हवन आपल्याला करायचे आहे. बाह्य शांती सुक्त आणि पितृसुक्त हे दोन आपल्याला स्तोत्र जे आहे ते पाठ पठन करायचे आणि यांचं नंतर हवन करायचं. आता हे रेग्युलर ज्याला जमत असेल त्यांनीच हे करावं. नवीन आपल्याला काही करायला जाल तर ते त्यात चुका होण्याची शक्यता आहे, कारण आपल्या जवळ बाह्य शांती सुक्त हवे, पितृसुक्त हवे आणि पितृस्तुती फक्त आपल्याला एकदाच वाचायची आहे. हवन करत असाल तर दोनदा वाचायचे, हे लक्षात घ्या. यासाठी माझे स्वतंत्र व्हिडिओ आहेत ते आपण पाहू शकता. मित्रांनो, आपल्या पितरांना पितृ गायत्री मंत्राने अर्घ द्यायचे हे आपण करू शकता. तर पितृ गायत्री मंत्र काय आहे हे पण आपल्याला प्रश्न पडेल. तर पितृ गायत्री मंत्र असा आहे मित्रांनो, ओम पितृगणाय विद्महे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि, जगद्धारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात, तन्नो पित्रो प्रचोदयात. ह्या गायत्री मंत्राने 108 वेळेला हे आठ म्हणायचे. साधारण 10 मिनिटं आपल्याला म्हणायचे. आपण काही माळ घेऊन बोलणार नाही, तर 10 मिनिटं आपल्याला हे बोलल्यानंतर मग आपण अर्धे जल पितरांना अर्पण करायचे दक्षिण दिशेकडे आणि अर्धे जल आपल्याला प्राशन करायचे. मित्रांनो, हे लक्षात घ्या, जसे आपण सूर्याला अर्धे देतो त्याप्रमाणे. यानंतर अर्ध सुचिरभूत होऊन आपले जानवे सव्य करायचे. आता जर आपण हवन नसल करणार असाल तर आपण पितृस्तुती ही कधीही म्हणू शकता, म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी किंवा सूर्योदयानंतरही. पण मुख्य पूजेला सुरुवात करण्याआधी, देवघरामध्ये प्रवेश करण्याआधी आपल्याला हे पितृस्तुती म्हणायची आहे. त्यासाठी पण माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, यानंतर सूर्योदयापूर्वी एका वाटीमध्ये थोडे गंगाजल व पंचगव्य घ्यायचे. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दरवाजा काडीने वा फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका मित्रांनो. सूर्योदय सूर्याला गायत्री मंत्राने अर्घ द्यायचे आहे. हे जे रेग्युलर देत असेल त्यांना माहित असेल, जे नवीन असेल त्यांना थोडेसे अडचणी येण्याची शक्यता आहे, तर त्यांनी फक्त गायत्री मंत्र लक्षात ठेवायचं आहे. ओम भू ओम भू ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूभुर स्वाहा हे एकदाच म्हणायचं सुरुवातीला. आणि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात हे आपल्याला 5 मिनिटे म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ओम आपद ज्योती रसम ब्रह्म भूर्भुवः असं म्हणून डोळ्यांना अनामिकेने आणि मध्यमाने पाणी लावायचे दोन्ही डोळ्यांना. आणि मग ते अर्ध भांड्यातलं म्हणजे आंब्यातलं जल आहे ते सूर्याला अर्पण करायचे आणि अर्धा आपण प्राशन करायचे. अशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने आपल्याला सूर्याला गायत्री मंत्राने अर्ध द्यायचे. यामध्ये काही टाकण्याची गरज नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. बरेच जण यात काही काही टाकायला सांगतात, काही नाही. साधं जल घ्या, शुद्ध जल, पवित्र जल आणि ताजे जल असं घ्या, नळाचं पाणी. यानंतर आपल्या घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. पूजा साहित्यासह देवघरात प्रवेश करा. आसनस्थ होऊन शुद्धिकर्म करा. सर्व शुद्धिकर्म आपल्याला करायचे मित्रांनो. हे रेग्युलर जे करत असेल त्यांना माहिती आहे मित्रांनो. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा, थोडे पाणी शिंपडा, एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा, डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर आपण बसायचं आहे आणि सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे तेही आपणास सांगत आहे.
जर आपण नवीन असाल पूजेच्या ठिकाणी तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ती पूजा एकदम सोपी आणि सरळ करून सांगितलेली आहे, त्याप्रमाणे आपण पूजा ही करायची आहे. आपल्याला पंडिताला बोलावता येत असेल, त्यांना वेळ असेल, आले असतील तर चांगलीच गोष्ट आहे, त्यांच्या हस्ते ही पूजा करून घ्या, अन्यथा आपण स्वतः करायला काही हरकत नाही. निदान ब्राह्मण देवता आल्यानंतर त्या निमित्तानं आपल्याला दान धर्म देखील करता येईल, हा एक उद्देश त्यामध्ये आहे. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री महागणेशाय नमः, ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः, ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, नवग्रह आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संतांना ऋषी मुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. अशा प्रकारे सर्व देवतांना आपण नमस्कार करायचे. आता आचमन करायचे, प्रणाम करायचे, देवादिकांना वंदन करायचे, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना घ्यायची आहे आणि देश कालादींचा उच्चार देखील आपल्याला करायचा आहे. आता आपल्या हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोकदेवीतम विष्णूंना धृता तम धारम मा देवी पवित्रम कुरुचासनम असे आपण म्हणायचे आहे. हा मंत्र येत नसेल, जमत नसेल तर साधे 10 बोटे जमिनीवर टेकवा, ही प्रतिमा नमस्कार करतो. आता तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढायचा. मंत्र म्हणायचा आहे, गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिनी सन्निधं कुरु. अशा प्रकारे मंत्र म्हणून ते पाणी शुद्ध करायला घ्यायचं आपल्याला, जे पूजेसाठी आपण वापरणार आहोत. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशात बसूनच मृगे मुद्रेने शिंपडायचं आहे. मंत्र सोपा आहे मित्रांनो. अपरसपंतु ते भूताय भूता भूमी संसेस्ताय भूता विघ्ना करता रस्ते नश्यंतो शिवाज्ञा. शिवाज्ञाशिवाय आपण माझ्या पूजेमध्ये अडथळा आणू नये या मंत्राचा असा सरळ अर्थ आहे. स्वतःला इतरांना तिलक विधी करा, एकमेकांना रक्षासूत्र बांधा मित्रांनो, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक असा मोठा विधी हा आहे. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत व एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. ओम तत्सत श्रीमद भगवते महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशति तमे युगे चतुष्के कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणे तीरे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके 1946 क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे रोहिणी नक्षत्रे अतिगंड योगे तैतिलकरणयुक्तायाम अक्षय तृतीया शुभ तिथौ मेष राशि स्थिते रवि गुरु वृषभ राशि स्थिते चंद्र शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थान स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यतिथौ मी कडप्पा मनुगोत्रात उत्पन्न मम आत्मनः श्रुती स्मृती सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्माकं सर्वेषां सहकुटुंबांना मम इह जन्मनी जन्म जन्मांतरेच स्त्रीपुत्र पौत्र धन चतुर्विध पुरुषार्थ विद्या जय यश कीर्ती लाभ स्थैर्य क्षेम आयु आरोग्य इष्ट ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थ द्विपद चतुष्पादानां शांत्यर्थ पुष्ट्यर्थ तुष्ट्यर्थ समस्त मंगलवाप्त्यर्थ समस्त दुरितोपशांत्यर्थ समस्त भूयध्यार्थ च शिष्टकाम संसिद्ध्यर्थ कल्पोक्त फलवाप्त्यर्थ नित्य देव पूजा करिष्ये एवं लक्ष्मी नारायण प्रधान देवता पूजनम च करिष्ये एवं ब्राह्मण देवगुरुना अन्न वस्त्र यज्ञोपवीतम दक्षिणाम दानम करिष्ये। आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थ महागणपती स्मरणम एवं पूजनम च करिष्ये। आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. यानंतर अंगन्यास आणि षडंगन्यास करा जर आपल्याला जमत असेल तर. मित्रांनो, आता देवतांचा आपल्याला ध्यान मंत्र व स्तुती मंत्र घ्यायचा आहे. ध्यान मंत्र किंवा स्तुती मंत्र. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे आपण लक्ष्मीसाठी म्हटले. शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्ण शुभांगं. हे भगवान विष्णूसाठी आपण मानतो. तर सुरुवातीला देवपूजाच्या आधी प्रधान देवताचे जे काही पूजेचे देवता आहेत त्यांना आपल्याला अशा प्रकारे त्यांचं ध्यान मंत्र म्हणून स्तुती मंत्र म्हणून आपल्याला जागृत करायचं. प्रथम आता दीप प्रज्वलित करायचा आहे. दीपाची पूजा करा.
मित्रांनो, आपल्याला एक अगोदर सांगतो की हे दीप आणि धूप जे आहे हे आपण ज्या वेळेला आसनावर बसतो त्याच वेळेला पेटवायचे. पूजा मात्र करायची, पूजा आता करायची आपल्याला, पेटवायची सुरुवातीला. आसनावर बसले की पहिलं कर्तव्य आपलं तेच आहे की आपण दीप पेटवायचा, जो पूजेसाठी आपल्याला लागणार आहे छोटासा दीप आणि धूप पेटवायचा, हे दोन्ही त्यावेळेला खूप पेटवायचे. आता त्याची पूजा करूया. प्रथम दीप प्रज्वलित केलेला आहे, करून दीपाची पूजा करायची आहे. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि, नमस्कारं करोमि. ओम. आता धूप पेटून धूपाची पूजा करायची, तोही पेटवलेला आहे. आता फक्त आपल्याला धूपाची पूजा करायची. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि, नमस्कारं करोमि. आता शंखाची पूजा करायची आहे, जे आपण कासवाच्या पाठीवर ठेवलेलं आहे, धुवून स्वच्छ केलेलं आहे, त्यात परत पाणी आपण भरलेलं आहे. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि, नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा, यालाही आपण स्नान घातलेलं आहे, आता त्याची पूजा करायची. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि, नमस्कारं करोमि. अशा पद्धतीने आपण घंटा ही आता वाजवायची, घंटानाद करायचा आहे आणि जागेवर ठेवायचे. आपण रोजच कलश स्थापना करत असाल तर उत्तम मित्रांनो, अन्यथा आज आपल्या देवघरातच विशेष पूजेच्या ठिकाणी कलश स्थापना आपल्याला करावी लागणार आहे. आता कलशाची पूजा करूया. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि, नमस्कारं करोमि. कलश स्थापना काही अवघड विधी नाही मित्रांनो, साधा आणि सोपा विधी आहे. कलश घ्यायचे, त्यात शुद्ध जल टाकायचे, त्यात आपण पैसा, हळद, कुंकू, फूल, गंध, अक्षत असं टाकायचं आहे आणि हळकुंड असेल तर ते टाकायचं आहे. आणि आंब्याची 5 पाने चांगली निवडून त्यामध्ये ठेवायची आणि वरती आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे वरशेंडी करून. अशा प्रकारे ही कलश स्थापना आहे. त्या खाली आपल्याला अष्टदल काढायचं आहे, अष्टदलावर आपण ते ठेवायचं आहे मित्रांनो. अष्टदल आपण कशाने काढू शकता, हळद कुंकू कशाने काढू शकता. अशा प्रकारे ही कलश स्थापना करायची. तर इथपर्यंत आपली पूजा आलेली आहे. यानंतर श्री लक्ष्मी नारायणची मूर्ती असेल तर मूर्तीवर पुरुष सूक्त व स्त्री सूक्ताचा अभिषेक आपल्याला घ्यायचा आहे. स्त्री सूक्ताचा अभिषेक आपल्याला लक्ष्मीवर आणि नारायणासाठी आपल्याला पुरुष सूक्त घ्यायचे आहे, हे लक्षात घ्या. फोटो असता पाणी, पंचामृत पाणी असे दरबाने वा फुलाने 2-3 वेळा शिंपडा. मूर्ती सहसा आपल्याला कुठेही कोणाच्याही देवघरात सापडणार नाही लक्ष्मी आणि नारायणाची. तर फोटो हे चांगलं माध्यम आहे, यासाठी आपल्याला आजच्या दिवशी तरी अभिषेक दुरूनच आपल्याला नुसतं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, प्रत्यक्ष आपल्याला त्यावर अभिषेक करायचा नाही. आता कोरड्या वस्त्राने फोटो स्वच्छ पुसून घ्या, फोटो जागेवर ठेवा, मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्या, जागेवर ठेवा जर मूर्ती असेल.
ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. स्नानं समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तामणात सोडायचे. म्हणजे स्नान संपलेलं आहे. आता हे स्नान संपल्यानंतरचा हा मंत्र आहे. ओम श्री लक्ष्मी नारायण देवतेला आता कापसाचे दोन वस्त्र व्हायचे. स्नान केल्यानंतर आपण वस्त्र परिधान करतो त्यासारखे. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. वस्त्रं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री लक्ष्मी नारायण देवतेला जानवे जोड व्हायचे. हे उपवस्त्र. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. उपवस्त्रं समर्पयामि. नमस्कारं करोमि. आणि मातेलाही आपण साडी चोळी जी असेल म्हणजे खरोखरची, असं नाही की आपण छोटीशी आणली 10 रुपयाची ती तिथं ठेवली, तसं नाही. खण चोळी खरोखरची साडी चोळी ठेवा, ब्लाऊज पीस ठेवा त्यावर आणि साडी ठेवा. ही आपल्याला देवीला अर्पण करायची. आणि जे कोणी आपल्या घरी जेवायला येते, सौभाग्यवती असो कुठल्याही याची, आणि ब्राह्मण देवतेसोबत स्त्री देवता असेल तर त्यांना ती दान करायची. यानंतर श्री लक्ष्मी नारायण देवतेला हळद कुंकू गुलाल अक्षता लावायचे, फुले वाहायचे. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री लक्ष्मी नारायण देवतेला तुळशी पत्र वाहायचे वा तुळशी हार घालायचा आहे नारायणाला. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. तुळशी पत्राणीच समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानंतर श्री लक्ष्मी नारायण देवतेला धूप दाखवायचा आहे. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. धूपम माग्रपयामी. नमस्कारं करोमि. श्री लक्ष्मी नारायण देवतेला दीप दाखवायचा आहे. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः. नैवेद्यम महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता या ठिकाणी नैवेद्य म्हणजे सकाळच्या पूजेमध्ये जर आपला स्वयंपाक तयार नसेल तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर वा साखर फुटाणे दाखवायचे. हे आपण शाकाहारी असाल किंवा मांसाहारी असाल तरी हे दोन्ही कुटुंबासाठी हाच नैवेद्य म्हणून आपण नेहमी दाखवायचा आहे. जे शाकाहारी असेल त्यांनी जेवणाचे ताट दाखवले तर हरकत नाही. अख्खे जेवणाचे ताट महानैवेद्य म्हणून आपण तयार असतात दाखवू शकता येईल, पण तयार असेल तर, नसेल तर आपल्याला ते दुपारी दाखवायचे. दुपारच्या वेळेमध्ये महानैवेद्याच्या ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढायचा आहे. आणि वाटीमध्ये जर आपण खडी साखर, खोबरे वगैरे, दूध खोबरे घेतलं तरी त्याखाली छोटासा चौकोन आपल्याला अनामिकेने पाण्याचा काढायचाच आहे, हे लक्षात घ्या. महानैवेद्य आहे म्हणून तिथं काढायचा अशातला भाग नाही. दोन्ही नैवेद्याला आपण तो ताट त्या वाटीखाली किंवा ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढायचा आहे. गायत्री मंत्राने महानैवेद्य विधिवत दाखवायचा आहे.
दोन्ही वेळा दोन्ही नैवेद्यांना हा गायत्री मंत्र आपण म्हटला पाहिजे. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः महानैवेद्यम समर्पयामी नमस्कारम करोमी. नुसतं खडीसाखर आहे म्हणून मंत्र म्हणायचं नाही, अशातला भाग नाही, कारण हे सोपंच कार आहे मित्रांनो. श्री लक्ष्मीनारायण देवतेला तांबूल म्हणून विड्याच्या एका धोड पानावर एक सुपारी, खारी, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड ठेवायची. हे झालं तांबूल. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः मुखवासाते पूगीफल तांबूलम समर्पयामी नमस्कारम करोमी. ओम श्री लक्ष्मी नारायण देवताय नमः सुवर्ण पुष्पम दक्षिणाम समर्पयामी नमस्कारम करोमी. आता दक्षिणा आपल्याला जी ठेवायची ती ठेवायची आपण, अन्यथा आपण याच्यामध्ये तांबुलामध्ये पैसा ठेवलेलाच आहे असेही सांगितलं जातं की ते ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये, पण ते तांबुलामध्ये गेलं मित्रांनो, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आपण सुवर्ण पुष्प म्हणून आपण नाही करू शकत. आपल्याला स्वतंत्ररित्या आपल्या देवघरामध्ये दानपेटी आपण ठेवली असेल तर त्या पेटीमध्ये आपल्याला 50, 100, 200, 500 काय असेल ते पैसे आपल्याला टाकायचे, ही खरी दक्षिणा झाली. किंवा तिथं ठेवायचे देवता समोर, आणि ज्या वेळेला ब्राह्मण देवता दुपारी पूजेला आपल्याकडे त्यांना ते दान करायचे मित्रांनो, हा खरा विधी आहे. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामी. सुवर्णाचं फुल कोणी ठेवत नसतं, ठेवणारे ठेवतही असेल मोठमोठे लोक, पण आपण सामान्य जन आहोत तर आपण अशा पद्धतीने हे सुवर्ण पुष्प दक्षिणा ठेवायची आहे. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः नारिके फलम समर्पयामी. आता जे आपण श्रीफळ आणलेलं आहे ते श्रीफळ भगवंताला अर्पण करायचे. नमस्कारम करोमी. यावेळी देवतांना श्रीफळ अर्पण करायचं आहे. त्यावर हळद कुंकू फुल वाहायचंय आणि एक पळी पाणी सोडायचंय. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्यादि शेषोपचारान समर्पयामी नमस्कारम करोमी. यावेळेला आपण दर्पण गीत वाद्य वगैरे जे असतील ते आपल्याला वाजवायचे. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः प्रदक्षिणाम करोमी. स्वतः भोवती प्रदक्षिणा घालायची, पण या आधी आपल्याला जे काही छत्र चामर दर्पण गीत वाद्य तुम्हाला सांगितले ते आपण करायचं. ओम श्री लक्ष्मीनारायण देवताय नमः नमस्कारम करोमी. प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करायचे पूर्णपणे. इथे आपण साष्टांग जागा असेल तर साष्टांग नमस्कार करू शकता, नसेल तर स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला किंवा देवतेभोवती प्रदक्षिणा जागा असेल तर घालू शकता. यानंतर श्री लक्ष्मीनारायण देवतांची आरती पंचारती करायची आहे, कापूर आरती घ्यायची आहे, झाले लोटांगण घ्यायचे, मंत्र पुष्पांजली घ्यायची आहे, जय जयकार घ्यायचा आहे, राष्ट्रीय प्रार्थना घ्यायची, शेवटी क्षमा प्रार्थना देखील आपल्याला घ्यायची. आरती आपण 1, 3, 5, 7 या विषम संख्येमध्ये आपल्याला घ्यायचे. यामध्ये श्री गणेशाची प्रथम आरती घ्यायची, त्यानंतर आपल्या कुळदेवीची घ्यायची, त्यानंतर आपल्याला कुळदेवताची घ्यायची. ह्या 3 आरत्या महत्वाच्या आहेत. त्यानंतर आपण इष्टदेवतेची आरती आणि गुरुची आरती घ्यायची आणि हे प्रमुख देवता म्हणून लक्ष्मीनारायणची आरती घ्यायची. लक्ष्मीचे सेपरेट घ्या, नारायणचे सेपरेट घ्या, त्या 7 आरत्या होतील. अशा पद्धतीने आपल्याला आरती हे म्हणायचे आहे. शेवटी 2 वेळा आचमन करायचे. सर्व क्षमा प्रार्थना झाल्यानंतर पूजा समाप्तीच्या वेळेला शेवटी 2 वेळा आचमन करायचे आणि एक पळी तांबणात सोडायचे मित्रांनो. यानंतर श्री लक्ष्मीनारायण देवतांच्या गायत्री मंत्राचा जप माळेविना प्रत्येकी 10 मिनिटे आपल्याला करायचा आहे. माळ हातात घ्यायची नाही, मी हमेशा तुम्हाला सांगत असतो मित्रांनो, हे लक्षात का सांगत असतो, कारण त्याचे नियम आपल्याला पाळणे शक्य नसतं, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. जर पूर्ण फळ आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर आपण माळेविना कुठलाही मंत्र जप करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. हा नारायणाचा मंत्र झाला, गायत्री. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हा लक्ष्मी मातेचा गायत्री मंत्र झाला. हे दोन्ही मंत्र आपल्याला जप करायचे. या व्यतिरिक्त आपण श्री गणेशाचाही घेऊ शकता, कुळदेवतेचा घेऊ शकता, कुलदेवीचाही घेऊ शकता, तसेच इष्ट देवतेचा घेऊ शकता आणि गुरु मंत्रही घेऊ शकता. कारण हे आज अक्षय तृतीया आहे. जे काही तुम्ही शुभाशुभ कर्म करणार आहात त्याचे फळ आपल्याला अक्षय पद्धतीने मिळतच जाणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यानुसार आपल्याला क्रियमाण कर्म या दिवशी आजच्या दिवशी करायचे आहे. श्री लक्ष्मी नारायण देवतांचे अक्षय तृतीयानिमित्त विशेष पंचोपचार पूजा येथे संपत आहे. अशा प्रकारे श्री लक्ष्मीनारायण देवतेच्या अक्षय तृतीयेनिमित्त विधिवत विविध उपचार आणि पूजा करावी मित्रांनो. एकदम सोपी आणि साधी पूजा आहे मित्रांनो. काही यामध्ये फार मोठे असे हे नाही, व्यापकता नाही किंवा फार मोठे सामान वगैरे हे असं काही नाही. तर सरळ साधी सोपी पूजा. अशा पूजेचे फळ आपणास अक्षय रीतीने हमखास मिळणार यात शंका न असावी, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ अक्षय तृतीये संबंधीचा मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. परत एकदा आपल्या सर्वांना अक्षय तृतीयेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.